गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे आयो नवमी. तर हे सगळं पितृपक्षाचं नैवेद्य बनवायचं चालले. तर हे कुरडया तळून घेते पहिल्या. हे पापड तळले. इकडे हे भजी तळायचं काम चाललं आहे. इकडे हा भोपळा बनवून ठेवला आणि इकडे करून ठेवलेले काही इकडे होत आहेत. आणि हा असा आता इकडे चाललं हे डाळीची फोडणी. टोमॅटो, लसूण, कांदा, कढीपत्ता, सॉरी कांदा नाही, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, जिरी, मोहरी. आणि आता ही डाळ त्याच्यामध्ये टाकून घेते. हां, आता ही डाळ उकळून द्यायची, पाणी घालायचं याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि 10 मिनटं उकळून द्यायची. इकडे ही अशी कढी बनवली. 10 मिनटं उकळी येऊन द्यायचं म्हणजे झालं. 10 मिनटात उकळी येऊन द्यायचं. ही आहे मेथीची भाजी. नैवेद्यासाठी मेथीची भाजी.